ऑडियन्सला आपल्या काही सांगायला आवडेल का? काही श्रद्धा किंवा तुमच्या जीवनाचं गमक तुम्ही जे बनवलेलं आहे, जे ते त्यांच्या जीवनाचा भाग करू शकता, असं काही त्यांना सांगा.
शंभर टक्के. बघ, मला माझ्या ह्याचा सगळ्याचा फायदा माझ्या श्रद्धास्थानात सुद्धा झालेला आहे. फॉर एक्झाम्पल, मी स्वामींचा खूप मोठा निस्सीम भक्ती आहे, विश्वास आहे. पण आता स्वामींचा जप करायला बसल्यावर मन थाऱ्यावर पाहिजे ना.
हो.
तसं तिथे फायदा होणारच. जसं त्या मुस्लिम महिलेने मला सांगितलं, माझं नमाज पढत असताना मला कळलं की mindfulness माइंड ट्रेनिंगचा फायदा काय होऊ शकतो. माझ्या माझा जो फेथ आहे त्याच्या जवळ जायला मदत होते. तर श्रद्धास्थान शंभर टक्के काम करतच, याच्यावरती माझी काही दुमतच नाही. पण त्यासाठी सुद्धा जसं आपण म्हणतो भक्तीमध्ये पण मन लागलं पाहिजे.
हो.
मनातले घोळ जे आहे, मनाला एका ठिकाणी स्थिर ठेवण्याचं प्रशिक्षण हे अत्यंत, मग ते सगळीकडे उपयोगी पडतं. मग मी मठात जाऊन बसलो, शांत धारलं. मग मी अभ्यास करत असलो, लक्ष थारेवरती आलं. पॉडकास्ट करतोय, लक्ष थारेवरती आलं. ट्रेनिंग प्रोग्राम करतोय, लक्ष तिकडे. आणि त्यामुळे आयुष्याची क्वालिटी बदलते ना.